छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी योगदान दिले, त्या सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करतो. इंडिया आघाडीतर्फे माननीय अनंत गीते साहेब यांना रायगड रत्नागिरी लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. माननीय अनंत गीते साहेब हे सहा वेळा खासदार आणि केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी योग्य असा उमेदवार रायगड रत्नागिरीसाठी दिलेला आहे. आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे त्यांना संसदेत पाठवायची आणि ते नक्कीच संसदेत जातील याची मला पूर्ण खात्री आहे. मित्रांनो, ही जी निवडणूक आहे ही ग्रामपंचायत, नगरपंचायत, महानगरपालिका किंवा आमदारकीची निवडणूक नाही. ही निवडणूक लोकसभेची आहे. परंतु ही निवडणूक फक्त लोकसभेची नाही, तर ही निवडणूक ह्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे. ही निवडणूक ह्या देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाची आहे आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. इंडिया आघाडीचे सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करत आहेतच, त्याचबरोबर सामान्य जनता सुद्धा आता रस्त्यावर उतरून प्रचार प्रसार करीत आहेत, कारण हा देश वाचवणे हे सर्वच नागरिकांचे कर्तव्य आहे. मित्रांनो, भाजप, नरेंद्र मोदी हे एक एजेंडा सेट करतात. हा एक एजेंडा सेट करतात का इस बार 400 पार. त्यांनी असाच एजेंडा सेट केला होता पश्चिम बंगालमध्ये का इस बार 200 पार, तिथं त्यांना फक्त 77 सीट आले. त्यांनी असाच एजेंडा सेट केला होता दिल्लीमध्ये, इस बार 45 पार, तिथं त्यांना फक्त 8 सीट आले. त्यांनी असाच एजेंडा सेट केला होता महाराष्ट्रामध्ये, इस बार 150 पार, त्यांना फक्त 105 सीट आलेत. त्यांना ह्या वेळेला सुद्धा 400 सीट येणार नाहीत, ते महाराष्ट्रातून तडीपार होणार आहेत. मित्रांनो, मोदी सरकारचे खूप जाहिराती चालू आहेत. आता येताना मी हायवेला बघितले, मोठे मोठे फलक लागलेले आहेत. टीव्हीवर सुद्धा खूप जाहिराती येत आहेत. भाई और बहनो, ये मोदी की गॅरंटी है. मोदींनी गॅरंटी दिली होती, दरवर्षी मी 2 करोड रोजगार बेरोजगार युवकांना देणार आहोत. मागील 10 वर्षात त्यांना 20 करोड रोजगार द्यायला पाहिजे होते, परंतु त्यांची रोजगार देण्याची गॅरंटी ही फेल झालेली आहे. मोदींनी गॅरंटी दिली होती, इस बार महागाई पे मार, महागाई कमी करणार होते, पण महागाई काही कमी झालेली नाही. 400चा सिलेंडर 1000 पार गेलेला आहे. मोदीची गॅरंटी फेल झालेली आहे. मोदी बोलले होते तर ह्या वेळेला आपण शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करू, पण मोदींची गॅरंटी तिथेही फेल झालेली आहे. जेव्हाही आपण बाजारातून कोणती वस्तू खरेदी करतो, टीव्ही घेतो, रेफ्रिजरेटर घेतो, त्याच्यावर जेव्हा गॅरंटी फेल होते तर ती वस्तू आपण एक त्यांना परत देतो आणि त्याच्या बदले दुसरी वस्तू घेतो. आता वेळ आलेली आहे पंतप्रधान बदलण्याची, कारण मोदींची गॅरंटी ही मागील 10 वर्षात फेल झालेली आहे. आता गरज आहे पंतप्रधान बदलण्याची.